प्रथमतः कृतुम अकृतुम भगवान दत्तात्रय प्रभूंच्या चरणावरती नतमस्तक होऊन, जमलेल्या सर्व गुरुवर्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आणि इथं उपस्थित सर्व श्रोतेजनांच्या चरणावरती भाव ठेवून या ठिकाणी असणार गुरुवर्य गंगागिरीजी महाराज यांच्या एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि गुरुवर्यांची पुण्यतिथी का करावी हा फार मोठा त्या ठिकाणी प्रश्न उद्भवतो. आपण सर्वसामान्य माणसाची पुण्यतिथी करणं आणि गुरुवर्यांची पुण्यतिथी करणं यामध्ये फार असा त्या ठिकाणी फरक सांगितलेला आहे. ज्या ठिकाणी आपण गुरुचं स्मरण करतो, ज्या ठिकाणी असणार ज्या गुरु महाराजांनी आपल्याला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवलाय, ज्या मार्गाने आपण चाललोय त्या गुरुची आठवण म्हणून, त्या गुरुनी आपल्या जीवाच्या उद्धाराकरता ज्ञान दिलंय म्हणून त्यासाठी आपण त्यांचं एक स्मरण म्हणून, एक आठवण म्हणून त्यांची त्या ठिकाणी काय करतो, तिथी करतो. त्याचप्रमाणे आपण असणारा गुरु महाराजांची पुण्यतिथी यासाठी करावी, कारण गुरु हा असणारा महाराज सर्व देवालोकामध्ये असणारा पूज्य आहे. तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात, गुरु संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु वीण मार्ग नाही तुझा, देव पाहता त्रिलोकी. संप्रदायामध्ये सिद्धांतामध्ये तेच सांगते, परंतु इकडल्या भागामध्ये बाबा वेदांतांनी सांगितलेलं लवकर पटतं. गुरु हा संतकुळीचा राजा आहे आणि गुरु हा देवा स्वर्गादी देव इंद्र जरी असला तरी इंद्राचा गुरु कोण आहे? बृहस्पती आहे. त्यांना सुद्धा असणारा गुरु करावा लागलेला आहे. म्हणून महाराज ब्रह्म विष्णू महेशाला सुद्धा असणारा त्या ठिकाणी गुरु करावा लागलेला आहे. गुरुचं फार त्या ठिकाणी महत्व आहे. त्रेतायुगी रामचंद्र अवतारुनी वशिष्ठ गुरु केले, हितासाठी शरण गेले ते गुरु भजने तरले. प्रत्येक युगामध्ये सत्यता जरी असेल तरी त्या ठिकाणी असणारा गुरुला त्या ठिकाणी मान आहेच. परंतु आपण जर या ठिकाणी गुरु केलेलो असलो आणि जो गुरुने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने आपण चाललोय आणि गुरुला जर विसरून गेलो तर याच्यामध्ये आपल्या जीवनाचा उद्धार आहे का? अजिबात नाही. म्हणून गुरु तो गुरुच असतो माय बापा हो, सज्जन हो.
ज्या गुरु महाराजांनी आपल्याला ज्ञान दिलंय ना, त्या ज्ञानाने चालण्याचं काम ते गुरु महाराजाला धरूनच चालावं लागतं. नाही तर गुरु महाराजाजवळ आपण गेलोय आणि आपल्याला ज्ञान झालंय आणि आपण जर त्या मार्गाने चाललोय आणि माझा उद्धार होईल असं काही निश्चित नाही. एक बोलता बोलता आठवलं म्हणून सांगतो, आमच्या कोलंबीचे सहावे महंत रामेश्वर महाराज यांच्याकडे एक साधक असणाऱ्या त्या ठिकाणी गुरु महाराजांची सेवा करण्यासाठी होता. मला सांगायचं काय, आपण गुरु महाराजांनी जे ज्ञान सांगितलंय त्या ज्ञानानं चालत असताना गुरु महाराजाला सोडून देऊन जर आपण पुढे चाललोय तर आपल्या जीवनाचा उद्धार त्या ठिकाणी होत नाही, मला एवढंच सांगायचंय. रामेश्वर महाराजाजवळ असणारा एक साधक होता, तो गुरु महाराजाची नित्य असणारी सेवा करत होता. महाराज कोलंबी हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि माहेरघर असल्यामुळे त्या ठिकाणी सर्व प्रकारची असणारी विद्या होती. आणि तो साधक असणाऱ्या गुरु महाराजांच्या सानिध्यामध्ये राहून त्या साधकाने असणार चोरून विद्या शिकली. बरोबर ना बाबा? हा, चोरून विद्या शिकली आणि चोरून विद्या शिकल्याच्या नंतर काही दिवस गेले आणि काही दिवस गेल्याच्या नंतर गुरुवर्य रामेश्वर महाराज असणार जेवणासाठी बसले. महाराज जेवणासाठी कधीच एकटे बसत नव्हते. त्यांच्यासोबत असणारे इकडून दहा बारा जण, इकडून दहा बारा जण आणि मध्ये गुरु महाराज जेवायला बसायचे. जेवायला बसले आणि जेवायला बसल्याच्या नंतर त्या साधकाने बोलत बोलत सहज महाराजाला विचारलं. महाराज म्हणले, काशीमध्ये एक बाई असणारी तूप वाढायला लागलेली आहे आणि ते बाई आपल्या पंक्तीमध्ये तूप वाढायला आणायची का? महाराज म्हणले, तुझी इच्छा असेल, तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य असेल तर घेऊन ये. महाराज त्या साधकाने ती काशीमधली तूप वाढणारी बाई त्या कोलंबीमध्ये आणली. तिनं तूपही वाढलं. पुन्हा महाराजांनी आदेश दिला, ही माऊली ज्या गावची आहे त्या गावाला परत वाटलं. आता यानं आणायची विद्या चोरून शिकलेली आहे, परंतु परत लावायचं माहितच नव्हतं. हा, चोरून शिकलेल्या माणसाला पूर्णतः ज्ञान असते काय? अजिबात ज्ञान नसते. महाराज आणली खरी, परंतु वाट लावता आलं नाही. महाराजांनी ती माऊली परत वाट लावली आणि याला अगोदर असणार जेवण करू दिला आणि जेवण केल्याच्या नंतर पुन्हा याला असणार महाराज कोलंबीमध्ये माहूर प्रमाणे जागृत धुनी आहे, त्या जागृत धुनीतलं भस्म काढलं आणि त्या साधकाच्या अंगावर फेकलं. साधकाच्या हाडाचं सुद्धा असणार महाराज हाड त्या ठिकाणी राहिलं नाही, हाडाचं सुद्धा असणार त्या ठिकाणी भस्म झालेलं आहे.
असो, मग त्या ठिकाणी आपण गुरु महाराजाची सेवा करत असताना, गुरु महाराजाकडून ज्ञान घेत असताना त्या गुरु महाराजाला सानिध्यामध्ये राहून आपण ज्ञान शिकायला पाहिजे. गुरुच्या बाजूला जाऊन शिकलेलं ज्ञान हे व्यर्थ असतं. म्हणून मायबापो, या जीवनामध्ये तुम्हा आम्हाला असणार गुरुची नितांत गरज आहे. कारण गुरुशिवाय असणार त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला असणारा मार्ग नाही. अनेक शास्त्र सांगतात, सद्गुरु नामा वाचून गती नाही नाही त्रिजगती, दैवता भक्तीची फलश्रुती अधोगती चुकेना. तुम्ही आम्ही जर या कर्मभूमीच्या ठिकाणी असणाऱ्या देवी दैवता पूजत बसलो तर त्या ठिकाणी असणार तुम्हा आम्हाला मोक्षपदाची प्राप्ती, तुम्हा आम्हाला असणार जो काही मोक्षपदाचा दाता आहे तिथपर्यंत पोहोचू देत नाही. कारण ज्या काही देवी दैवता आहेत त्या देवी दैवता असणारे तुम्हा आम्हाला असणार मृगजळामध्ये अडकून ठेवत असतात. महाराज त्या ठिकाणी अनेक देवी दैवता सांगितलेले आहेत, परंतु या देवी दैवताला भजल्याच्या नंतर आपल्या जीवाचं सार्थक होत नाही. मग याच्यामध्ये नेमकं भजावं कुणाला? तर त्या ठिकाणी असणारा एकच आहे. त्या ठिकाणी आपण गुरु महाराजाला भजल्याच्या नंतर आपल्याला तुम्हा आम्हाला मोक्षदिकाची प्राप्ती होते. सर्व शास्त्र, कुठलेही शास्त्र काढा, त्या शास्त्रामध्ये तुम्हा आम्हाला भगवंताची सेवा करा, भगवत भक्ती करा असं कुठे सांगितलेलं नाही. परंतु प्रत्येक शास्त्रामध्ये असणार गुरुची सेवा करा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा माऊली तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे तत्क्षणी. त्याच्याही पलीकडे माऊली ज्ञानोबाराय सांगतात. त्या ठिकाणी महाराज सांगतात, गुरुविन अनुभव कैसा कळे, हा भावी विन देव न कळीनी संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. जर तुमचा आमचा जर त्या भगवंतावर भाव नसेल, तुमचा आमचा जर त्या भगवंतावर असणारा त्या ठिकाणी आत्मविश्वास नसेल तर त्या ठिकाणी असणारा आपल्याला देव प्राप्त होत नाही. मग तो भाव कसा ठेवायचा, कोण्या मार्गाने जायचं, याला असणार गुरुची नितांत गरज आहे. कारण कर्तव्य ते काय करावे पुसावे गुरुला. आपल्याला जे या मनुष्य देहामध्ये आलेलं आहे, आपल्याला कर्तव्य करायचंय, परंतु ते कर्तव्य कोणतं आहे, आपल्या जीवनाचं हित काय, हे जर आपल्याला करून घ्यायचं असेल ना तर त्या अगोदर असणाऱ्या गुरुची नितांत गरज आहे. बाबा नेहमी आनंदमन महाराज नेहमी सांगत असतात, गुरुची का गरज आहे? तर उन्हाळ्याचे दिवस होते मायबाप, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक वाटसरू असणारा या गावाहून दुसऱ्या गावाला निघालेला आहे. निघत असताना फार उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जवळचं पाणी कधीच संपलेलं आहे आणि जवळचं पाणी संपल्यामुळे त्याला अशक्तपणा आलेला आहे. अशक्तपणा आल्यामुळं फार लांबवर चलत राहिला चलत राहिला, परंतु तहान लागल्यामुळे आता पुढे चालण्याची शक्ती अजिबात राहिली नाही बाबा.
मग थोडं पुढे चालत राहिला, चालत राहिल्याच्या नंतर त्याला थोडीशी काही हिरवळ दिसली. हिरवळ दिसल्याच्या नंतर त्या हिरवळीला पाहिल्याच्या नंतर त्याला वाटलं आता या ठिकाणी नक्कीच पाणी आहे. त्या ठिकाणी कसा तरी धडपड करीत धडपड करीत दोन चार पावलं उचलले, पण अंगामध्ये एवढा अशक्तपणा आलेला होता की पुढे पाऊल सारण्याची अजिबात गरज राहिली नाही. त्या ठिकाणी असणारा तो बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला आणि त्याच वाटेवरून एक महात्मा, एक साधू त्या ठिकाणी जात होता. त्या साधून त्या बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या एका व्यक्तीला पाहिलं आणि साधूच्या मनामध्ये विचार आला की बाबा याला पाण्याची असणारी नितांत गरज आहे, म्हणून जवळच असलेल्या हिरीमधलं पाणी काढलं आणि त्या व्यक्तीला पाजलं. मला सांगायचं एवढंच आहे. आता मला सांगा, त्या व्यक्तीचा जीव त्या पाण्याने वाचवला का साधूने वाचवला? हा, काय कशाने वाचवला? साधूने वाचवला. पाणी तर तिथं होतच, परंतु जीवनामध्ये गुरुची असणारी नितांत गरज आहे. याच्यावरून एवढंच सिद्ध होते, आपण कुठले जरी कर्म करायला लागलो, ते गुरु सोडून जर आपण कर्म केलो, ते गुरुला सोडून जर आपण कर्म केलो, ते अनहित होत असतं. त्या केलेल्या कर्माचा उपयोग होत नसतो, केलेली भक्ती या असणाऱ्या फळाला जात नसते. या प्रसंगी मी जे काही बोललो असेल, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ना तरी मा बालक बोबडा बोली का विंचुका पावली, ते चोज करून या माऊली रिगी जीवी. बोलता बोलता माया मुखारविंदातून एखादा वाईट शब्द गेला असेल ते गुरुवर यांच्या चरणी समर्पित करतो. आणि जे काही योग्यता वाटली ते असणार सर्व माझ्या गुरु महाराजांचा आहे. झालेली सेवा गुरु महाराजांच्या चरणी अर्पित करतो. सद्गुरु महाराज की जय.